कुठे आहे? खबर सगळ्यांना माहित आहे, पण कुठे रे हिरो? मागं जा.
होय.
स्ट्रक्चरची व्हिडिओ घेतो.
थोड रोटी रशी.
मित्रांनो, हे असं स्ट्रक्चर असतं आपल्याकडचं की दोन विटा साईडला ठेवल्या जातात आणि दोन खालीवरती असतात. तर आतमध्ये अशी पूर्ण मोकळी जागा आहे, म्हणजे साप असेल तर पूर्ण असं फिरेल तशी जागा सध्या तिथे आहे. तर आता आपण बघूया भेटतोय का तिथे. आपण साफसफाई करत आहोत थोडं.
हे मग
डेमो आहे तिकडे.
अशी पद्धत आहे काय?
अशी पद्धत आहे.
काय फिरवते ती पद्धत देखून आलो.
सगळा बाकरा होता ना.
लांब आहे का आकूड?
लाकूड.
काय तो बोलत पण.
काय माहित आहे जाणार.
आला वसपलो.
नका एवढा घाबरू.
गोट.
अरुण बरी आहे साईडला दिसत होतं का?
बाबा बाबा बाबा.
काल विट करायला साईडला.
ते साईडला वा.
हा.
ते साईडला.
उंदराने लाईफ टाइम घर केलं वाटतं.
ते आता तिथे मध्ये होते, एक पेडा होती लावून ठेवा.
हा, नको ना परत इकडे आला मग.
ते लावून लावून देता
आता.
पण काय करणार होता?
आता हे काढायचे का ही?
नाही जास्त दिसत.
ही काढायचे का?
हा.
देतो. कुठे गेला?
काढे जास्त ते काढाय नंतर माका मारू.
हा नाही, हा दाखव.
ते अंडे काढाय वाडाने.
कोसळली. काय केलं आणि आली तरी बसली.
एक तोडले त्याला.
तू तू दे ना आणि दुसरं ना लावू का? काय होतं नाही का?
घाबरू नका रे, नाही तिथे जागा कमी, पायाला गुतून पडाल. ते भांडी पण जास्त आहेत.
तेच साईडला सर.
तेच साईडला.
भांडण साईडला.
साईडला आहे. ते साईडला नसला गेला. काय?
अरे ती पार लांब आहे ना.
वा इथं
मध्ये कड ना.
अरुण कचरा.
अरे इट्टा समोरच्या घर पहिले.
तर.
लाईन लावा जाऊ दे.
लाईनच नीट लावा.
दुसरं काय लावा?
अजून
जीवन.
ते फ्रीज मधले पाणी गार आहे का?
नाही, बाटल्या नाही ठेवल्या.
पाणी आहे बरं त्यात.
आहे.
हा.
पण चाललं ना गेला.
ते का नाही? अब एक बॉटल आहे ना.
ये तिकडे इकडे माझा का.
दे इकडे मग.
अरुण, ते कोपऱ्यात येतात काय?
हा.
हॅलो, रुको, सबर करो.
अरे झाले का लाव?
किसन दादा, कंची ते कोपऱ्यात होती.
कोपऱ्या कोपऱ्याच घे.
नाही, जास्त कोपऱ्यात येते ना. हा, ती घेते हा.
तू बघशील त्यांचा.
तू उभी आहे, उभी निघेल का?
ते बारू इथून रोख ना.
त्या अरुण तो.
अरे हो बेते.
तो तर खालून आहे, तो कोबा बनवलाय ना का?
तो खालची की हा.
हा.
एक गुंडा आहे निघाचा.
अरे पार आहे की त्याच्या कस करून काढा.
काय रे, खाली
तसेच ना निघाल अर्थ घालून निघ.
टोके. हा.
हा, ती तिकडे टोकाला सांगा ना, इकडे आले का थोडी खेचा.
येऊन पळ.
फोड की फोड फोड.
बॅटरी.
अरे तिथे कोण निघाला तिकडं अर्थ द्या.
हे अरुण, दिसला का लगे पळू नको, तो काय निघणार नाही लगेच.
हा.
कुठे?
होतो.
कुठे आला?
कुठं ना?
हा, तो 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 हा तो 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 तो
हेड कुठे?
तो गेला, तो गेला.
ह्यो इथं गेला.
दादा इथंच असेल.
इकडे लक्ष ठेवा का.
थांबा थांबा.
हे आले आले, डोके आले, डोके.
ये हेड दिसलं, चल मला वर.
करण तिकडे बॅटरी.
इथं लावू का काहीतरी ना ते ह्या साईडला नेमकं.
हा, ह्यो इथं इथं.
पुढे याच्यात कुठं तरी तो या झाला.
आ, कधी वापस झाला तर?
जास्त मोठा नाही ना तो. अरे वापस नाही वास येणार ना.
नाही झाला वापस.
वापस झाला.
वापस झाला ना. मग परत गेला वा इकडं. तुषार, तुला लायचा गेला असेल तिकडं.
परत तिकडे गेला परत गेला.
अरे मा चेक केला नाही, तो बघ, तो तिथं होता तेव्हा मग विट आतमध्ये टाकली.
तेच कोपऱ्यात गेला परत.
अरे हो, ते शेत दिसली मान.
नाही परत गेला लगेच रिटर्न झाला.
हा, इथं पॅक लावा.
बारीक गेला बाहेर तो.
हे टॉर्च खाली करा.
अरे हे दिसला रे
अरे वरती नाही गेला रे, वरती जागा तर आहे का?
वरती कसा जाईल केला?
वरून एक
काय म्हणणार ते कोपऱ्यात जाऊन देखील.
पण रिटर्न झाला आता ते पण इकडं रिटर्न झाला.
ए गण्या.
कोपऱ्यात वाटत.
अरे हेच कोपऱ्यात गेलाय तो यो.
हा, हे आता बघते आला रे सांग कोपऱ्यात आहे.
आधी इकडं आला, इकडून नाही गेला. रिटर्न झाला इकडं. येत बघ, येत त्याची हे होती शपथ येत. अरे आम्ही देखला रे शपथ.
रिटर्न गेला का?
रिटर्न झाला.
King cobra.
म्हणजे भेटला का जरा तुला?
गाडी टाकून तरी बघा ना, निघतंय का?
किती ते बघ काढ टाक.
हा काळ होती, काळी टाकून बघा, हे कोपऱ्यात बघा.
हो ती काढा ती.
ती काढायला लागेल.
ती सपोर्टला टाकली ती ही.
गाडायला लागेल.
हो.
ही ही
हो ती काढा.
ना.
बघ करा.
तोडकर.
बॅटरी मार अजून.
ती मार ना.
नाही रे दादा त्या साईडला.
मागच गेला वाटतं.
अरुण ही बघ, ही एक विट कर.
ही समोर स्वीट काढा.
विद्या मागच्या भेटायचं म्हणजे.
नसेल तिकडे ना डायरेक्ट.
साईड धरायचे फोन व्हिडिओ करतो.
बंद कर.
थांब रे, हेड जवळ आहे त्या बॉडीच्या.
हे तिकडे तिकडे ठोक, तिकडे ठोक, तिकडे करपडा ठेव.
आला का बाहेर?
वेकर तिकडे करपडा ठेव ना त्या साईडला. पार घालणे हलवतो कसा
भेटला का रे? चल बाहेर चल, फोन माझ्याकडे.
पकडला तिकडे आणि आता इकडं भेटायला.
मोबाईल आहे.
चला रे बाहेर.
सर संकेत, बरणी आहे का बरणी?
काय रे?
आयफोन पण तुझ्याकडे चला.
बरं नाही का ते? बरं नाही का रे?
तुझ्याकडे का? काढ. जाऊ दे चालू. तुझ्याकडे राहू दे.
बरणी आहे का बरणी?
ए बरणे आहे का त्याचे?
बरणी द्या ना.
बरं.
त्या बरणे बघ.
मारला मारला. 7 वर्षाची गॅरंटी माझी जेलमधली. बघ पॅक करायला बघ काहीतरी पटकन.
बघतो, कोणतरी गेलं ना बरणी आणायला.
ए
आहे आहे.
आहे का बरणी?
आई व्हिडिओ चालू आहे का? घेऊन जातील तुला.
आहे का दाखल?
हा
ते मारणार नाही ना.
दादा असे.
चांगले आहे का बघ बघल्या,
खराब आहे ते.
दाखव. खोल होल आहे तिला. महत्वाची गोष्ट पहिली बात.
मोठा आहे
गपचूप बघा, काय बोलू नका.
मोठाच होल आहे, नीट बघ. झाकणाची तर नीट बघ.
काहीतरी पॅक करायला. किती वेळ घेऊन ठेव आता?
ए बघ.
फणा नाही काढला तर बरेच जण आंधल पण समजले असते त्याला. साप प्रत्येक वेळेस फणा नाही काढत, जेव्हा तो घाबरतो तेव्हाच फणा काढतो. आणि तो फणा आपण खेचून पण आपल्याला काढता येणार नाही, ते त्यालाच काढता येणार आहे, कारण की त्याचा शरीराचा भाग येतो. आता मी त्याला जेव्हा घाबरवलं ना तेव्हा तो फणा काढेल बघा, कारण की त्याला मग समोरच्याला दाखवायचे मी तुझ्यापेक्षा मोठा आहे. साप कधी पण फणा नाही काढत राहत. आता हे मी त्याच्या जवळ जायला लागलो तर मग तो फणा काढायला सुरुवात करणार आहे. आणि महत्वाची गोष्ट, सापाला व्यवस्थित दिसत पण नाही. जर का त्याला व्यवस्थित दिसत असतं तर मी त्याच्यापासून लांब नाही, चावला असता आरामात माझ्याकडे. घाबरू नका, घाबरले तर गडबड होईल.
काय प्रश्न आहे का या सापाबद्दल तुमचा? तुमच्या भाषेतला पांढरा आहे ना? हा, पांढरा आणि नाग एकच साप आहेत. फक्त नाग पुस्तकी नाव आहे आणि पांढरा गावाकडचा नाव आहे. आणि त्याच्या खालची जी पट्टी असते त्याच्यावरनं आपण दीड लाऱ्या अडीच लाऱ्या बोलतो. 1.5 तासात मरतो, 2.5 तासात मरतो, असं काही नाहीये. त्यांना घड्याळ कोणी नाही शिकवणार. साप चावल्यानंतर जेवढा वेळ आहे तेवढाच लागणार आहे. पण जर का तुम्ही एखाद्याला बोलले ना का दीड लारे 1.5 तासात मरतो, तर तो अर्ध्या तासात पण मरेल माणूस.
आणला का पॅक करायला? अरे काहीतरी आणा ना.
ठेव तिकडं.
राहू दे, राहू दे, आता एवढा काय नाही.
सगळं मांडल्या बिंडल्या सगळं काय पाणी बिणी गाडी टाका.
सुपली घ्या एक छोटीशी.
ते सुपले.
दिपे सुपल्या ना.
सुपले सुपले नाही सर, कागद बिगद असं.
सुपल्या ना.
कागद.
अरे मग ते या करायला.
शांत आहे तो बरा.
चला. याला मारल्यानंतर 302चा गुन्हा आहे, म्हणजे माणसाला मारल्याची केस, मर्डर. जर का एखाद्या माणसाने याला मारला तर कायमची जेल पण होऊ शकते. आता पकड, आता पकड सिद्धू. हे सगळ्यात घाबरा पोरगा आहे मला तरी वाटतं इथला. सापाला मारल्यानंतर बरेच बेकार बेकार गुन्हे आहेत, पण आपण त्यांना काय करू शकत नाही, कारण की आपल्याला पण भीती वाटते. भीतीमुळे आपण मारू शकतो, काय हरकत नाहीये. पण कधीपर्यंत मारत राहायचं? थोडीशी माहिती घेतली तर आम्ही पकडले. तुम्हाला पकडायला नाही सांगत आहे, फक्त एवढं करा की मारत नका जाऊ. नाहीतर मग मोकळ्यात दिसला म्हणून मारला आणि अडचणीत गेला, मग बोलवा साप पकडणाऱ्यांना. असं असेल तर मग झाला आमचा फायदाच नाही. काय प्रश्न आहे सापाबद्दल? काय नंबर देतो लिहून. हे खालती जी पट्टी आहे ना तिच्यावर आपल्याकडे बरेच लोक बोलतात का 1.5 पट्टी म्हणजे 1.5 तासात मरतो, 2.5 पट्टी म्हणजे 2.5 तासात. असं काही नाही आहे. कुठलाही साप तुमच्याकडे तुमच्या चावला तर तुमच्याकडे 3 तास असतील. जर का तुम्ही 3 तासात इलाज केला तर तुम्ही वाचणार आहेत. पण इलाज दवाखाना, गावठी औषध नका करू.
पण इथे दवाखाना लय लांब ना, murbad शिवाय पर्याय नाही इथं.
आणि murbad इथंच आहे, हे इथंच गाडी ही मला इथं एवढी भारी दिसते ना, मला वाटतं अख्ख्या तालुक्यात नसेल तेवढ्या भारी गाड्या आहेत तुमच्याकडे.
हो, पण इथं गाडी तर पाहिजे.
तो तुमचा मच्छीवाला सुझुकी घेऊन येतो मच्छी विकायला. गाड्या आहेत आपल्याकडे. आणि गाडी जरी नसली ना तर आम्हाला फोन करा, आम्ही येतो अँब्युलन्स घेऊन तुम्हाला जायला. पण गावठी औषधांच्या मागे लागू नका. आणि एखाद्या व्यक्तीचा साप चावला तर त्याला बोलू नका 1 तासात मरणार आहे, तो 5 मिनिटातच मरेल असं ऐकलं तर. आपण आहे ना नाणीटा जरी चावला ना तर बोलतो का मी बघितला आकडा आहे, अर्ध्या तासातच मरशील, 15 मिनिटातच मरशील, मग तो 5 मिनिटातच जीव सोडतो. हे आपल्याकडचं चुकीचं आहे. त्याच्यामुळे समोरच्या व्यक्तीला धीर द्या का काय होणार नाहीये, दवाखान्यात घेऊन जा, बाकी काही विशेष नाहीये. नाहीतर मग हे आपल्याकडे घाबरलेले असे असतात.
अरे बाबा, पोराच्या दवाखान्यात घेऊन नाही या पोर आम्ही तिकडे गेलतो सेंटरला.
काय झाला होता?
आता त्याला
काय आला होता? काय झाला होता?
तू हे याला
तुम्ही घाबरता जास्त. आता
डॉक्टर लोक आम्हाला पुढं
murbadला पण केस नाही घेतली ना.
हा पुढे का पाठवतात माहितीये का?
पाठवला.
पुढे का पाठवतात माहितीये का? साधा सोपा हिशोब आहे. काही झालं ना आपल्याकडे का आपल्या गावची सगळी लोक उठून निघतात हॉस्पिटलला.
काय
मग ते काय करतात, मुद्दाम पुढे पाठवतात. पुढे पाठवलं ना घरातली 4-5 लोक जातात, सगळी लोक नाही जात.
केली गोळी गोळी करायची.
नाहीतर मग आपली लोक हॉस्पिटल म्हणजे घरच आपला असं होऊन जातं. त्याच्यामुळे ते थोडं पुढे पाठवून देतात. आणि आपल्या जर का चुकून काय झालं तर हॉस्पिटल गेला समजतात, मग ते का रिस्क घेतील. म्हणून घाबरत नका जाऊ, मारत नका जाऊ, प्रश्न असतील तेवढे विचारत जा.
आमच्या घरातलं येतं, तुम्हालाच बोलवायला लागेल.
आता आमचा नंबर भेटला ना मग नाही येणार. खोटं वाटतं तर घेऊन बघा, मग येणारच नाही साहेब.
आहेत ना,
नाही, लिहून तर द्या नंबर.
घ्या ना साहिल दादा,
आहेत ना.
आहे नंबर.
नाही तुम्हाला अख्खा आमचा पॅम्पलेट देतो ना, ठीक आहे.